मार्केट बंद राहिलं, एक दिवस गॅप दिला का दुसऱ्या दिवशी आवक वाढली, लगेच मार्केटची लेवल.
ठीक. सुट्टी नाही पाहिजे तेव्हा ते सरळ चालले ना, तेव्हा सरासरी येऊन. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 11 April 2025, वार शुक्रवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता कालची सुट्टी असल्या कारणाने आज आवकेत वाढ आहे. जवळपास या उभ्या ट्रॅक्टरच्या लाईनी 23 ते 24 लाईनीची आवक आहे आणि पिकअपच्या ज्या लाईनी त्या 3 लाईनीची आवक होती. आपण 5 ते 10 मिनिटांमध्ये पुढील सगळे बाजारभाव, ट्रॅक्टर आणि पिकअपमधील बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सुपर क्वालिटी उन्हाळ कांदा, लाल कांदा, गोल्टी सगळे बाजारभाव बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. ट्रॅक्टरमधील लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला उन्हाळा कांदा, बियाणे आणि आजचे बाजारभाव बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज बाजारभावात मोठा बदल आहे. ट्रॅक्टरमधील बाजारभाव पहिलाच नाही आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. उन्हाळा कांदा आहे. काय बघायला दादा? 1099, 1100 झालं जवळपास. 1100. 1052 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे आता कांदा? चिंचखेडचाच आहे. ठीक आहे. 1000 रुपये. कुठला आहे कांदा? लाखाचे 12,000 झाले हं? ठीक आहे. दावचवाडीचं 1000 रुपये. काय परिस्थिती मार्केटची आजची?
काय लूट मार चालू आहे, काय चालू आहे?
1000 रुपये हं?
ए हा बरं हा.
950 रुपये. शिंदवडची गोल्टी आहे उन्हाळ्याची. शिंदवड. कांदा संपला का साठवला? ठीक.
आपला हा आहे पण शेतकरी.
1102 रुपये. ठीक आहे. शिंदवडाच ना? ओके. 1099 रुपये. उंबरखेडचा आहे, डोकळ्यांचा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
मार्केट डाऊन झालो.
काय परिस्थिती मार्केटची, काय राहील इकडून पुढे? वाढेल का नाही काही थोडंफार, का डाऊनच होईल अजून? ठीक आहे. 1226 रुपये झाला हा कांदा. क्वालिटी बघू शकता. मोवाडीचा आहे, शिंदवडचा आहे. कमी गेला आज. त्या दिवशी किती गेला होता परवा? 200 रुपये डाऊन. काय आता काय परिस्थिती राहील इकडून पुढं मार्केट?
मार्केट डाऊनच होईल, आवक वाढ राहिली.
ठीक आहे. उन्हाळ कांद्याची आवक वाढू राहिली.
जे ठेवतील त्यांचा फायदा होईल.
होईल का नाही? सगळेच ठेवा.
ठेवतील त्यांचा फायदाच होईल.
ठीक.
1000 रुपयाने काय परवडत?
बरोबर. ओके, धन्यवाद. 1180. कुठला आहे कांदा? हा? आडगावचा आहे. 1180 रुपये, 1180 रुपीज. बियाणं कोणतं काके? घरगुतीच. 1057 रुपये. मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1057 शिंदवड. 1331. कुठला आता कांदा? चिंचखेडचा आहे. 1331 रुपये. ठीक. शेतकरी ना? काय बघले दादा?
1090.
1090 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. कुठला कांदा आहे आपला?
कांदा
कुंभारीचा कांदा आहे. ठीक.
मार्केटला किती भाव गेला?
लय हो, लय कठीण काम आहे. 200-200 रुपयानं मार्केट डाऊन होऊ राहिलं.
हा ना, इथून पुढं काय वाटतं थोडंफार काही?
खरंच नाही काय वाटत, काय वाटायला काय.
काही खर्च निघा ना का?
तेच तर. सरासरी किती जायला पाहिजे तेव्हा परवडवलं कांदा?
13-14 रुपये तरी विकायला.
जो चालू होता मागच्या हप्त्यात तो तरी चालायला पाहिजे. म्हणजे परवा परवा किंवा त्याच्या आधी चालू होता तो.
लेवल काहीतरी 1300 14ची लेवल.
बरोबर.
आता एक लेवल काढून राहिले सगळे, काय 1015, 16, 20, 25 पर्यंत काढून.
लईतले 1100 रुपये.
लेवल काढून राहिले. खर्च भेटा ना, म्हणजे मालाच्या क्वालिटीनुसार सुद्धा रेट नाही ना ते.
बरोबर.
आता सगळे माल थोडी एक सारखे.
एक दिवस सुट्टी पडली की लगेच थोडीफार आवक वाढते.
मार्केट बंद राहिलं, एक दिवस गॅप दिला का दुसऱ्या दिवशी आवक वाढली, लगेच मार्केटची लेवल.
ठीक.
कठीण आहे शेतकऱ्यांना काय करायचं?
सुट्टी नाही पाहिजे तेव्हा ते सरळ चालले ना, तेव्हा सरासरी येऊन जाईल.
तरी पण लेवल पाहिजे ते.
कांद्याचं ॲव्हरेज कसं का निघू राहिले वर्षी?
ॲव्हरेज चांगलं आहे, पण खर्च निघाला ना.
खर्च नाही निघणार.
मग ॲव्हरेज चांगला असल्या मार्केट तर कमीच राहणार, अशी गंमत राहील ती.
कोणी काय 2000, मजुरी माणसं 500 अजून वाढवायला.
आणि कांद्याचे भाव 1000 रुपये हा?
कांद्याचे अजून 300 ना खाली आली.
बरोबर आहे. अजून पुढं काय होईल त्याचं नाही सांगता येत.
12-13 हजार रुपये एकर काढायला आहे त्याची.
बरोबर.
कांदे काढले.
ठीक आहे, चालेल चालेल. आपलं गाव कोणतं दादा?
आम्ही खडको.
ओके, धन्यवाद. 1260 का 7? 1260 रुपये झाला. कलर चांगला आहे कांद्याला, मीडियम साईज मध्ये. गाव कोणतं? पालखेड मिरची. ठीक आहे, धन्यवाद. 1000 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा, 1000 रुपये. ओके, धन्यवाद. मोठ्या साईजमध्ये याचा कलर चांगला आहे कांद्याचा, 60 प्लस साईज आहे. किती गेला काका? 1350 रुपये झाला. 1350 रुपीज, 1350 रुपये. मोठ्या साईजमध्ये. कुंभारी बियाणं कोणतं याचं? बेलाचं बियाणं आहे. ठीक, ओके, धन्यवाद. 1075 रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा आहे. ठीक. 1100. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. 1100 रुपये. सुपर चोपडा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं दादा हे? घरगुती. 1470 रुपये. कुठला आहे कांदा? तीसगाव बहादुरीचा आहे. 1470. ड्राय माल आहे, 50 प्लस साईज आहे. बियाणं कोणतं आहे याचं? घरगुतीच बियाणं आहे. ओके. 1300, 1300, 1300 रुपये झाला. मोठ्या साईजमध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे आता कांदा? शिरसगाव. कोणतं आहे आपल्या इथलं? बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे. ओके. 926 रुपये. गोल्टी. कुठली? पिंपळाव. 1152. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. 1152 रुपये, 1152 रुपीज. बियाणं कोणतं काका हे? प्रशांत. 1100. कुठला आहे कांदा? चिंचखेडचाच आहे. 1100 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
1261 रुपये मीडियम साईजमध्ये चोपडा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? हा, तालुका कळवणचा कांदा आहे. ठीक आहे, ओके. बियाणं कोणतं आहे आपले? प्रशांत. किती गेला दादा? काय बघायला? 1025 रुपये. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव पालखेड. 1255, 1255 रुपीज. गाव कोणता दादा? ठीक. ताजा 1000 रुपये. ताजाच कांदा आहे. डायरेक्ट काढून आणला का? ट्रॉलीत तसाच आणला? गाव कोणतं आपलं? ठीक आहे, धन्यवाद. 1352 रुपये. सुपर क्वालिटीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कलर चांगला आहे कांद्याला. 60+ साईज आहे. गाव कोणतं? पालखेड मिरची. बियाणं कोणतं आहे काका? बियाणं कोणतं आहे आपलं? ओमकार. ठीक. 1170 रुपये. गाव कोणतं आहे दादा? चिंचखेड. 1315. मीडियम साईजमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे. गाव कोणतं? पालखेड. ठीक. 1292 रुपये झाला. सुपर क्वालिटी ड्राय माल आहे. गाव कोणतं दादा? तालुका दिंडोरी. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपले? घरगुती. 1256 मीडियम साईजमध्ये. 1256 रुपीज. गाव कोणतं? शिरसगाव इथलं. ठीक. 926 रुपये. ताजाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. टर्फल निघेले टर्फल. गाव कोणतं? खरंच का? ठीक. 1151 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1151 रुपीज. शिंदवड ना? बहादुरी. ठीक. ट्रॅक्टरमधला उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईजमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. काय बघायला? 1495, 1500ला 5 रुपये कमी. गाव कोणतं माऊली? तालुका कळवणचा कांदा आहे. 1495 रुपये, 1495 रुपीज. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुती बियाणं आहे. किती दिवस झाले कांदा काढून हा? 8 दिवस. चांगला ड्राय झाला कांदा. साठवते नाही का तुम्ही? ठीक आहे, ठीक आहे, ओके, धन्यवाद. 925 रुपये. गोल्टी आहे उन्हाळ्याची. 925, 95. कुठला आहे दादा कांदा? गाव कोणता? सुपर क्वालिटी, कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचा कांदा आहे. काय बघायला दादा?
1325.
1325. कुठला कांदा?
मोडी.
मोडीचा कांदा आहे. 1325 रुपीज. बियाणं कोणतं आहे दादा आपलं?
येलो गुलाबी.
येलोरा गुलाबी. माल कसं काय निघाला याचा?
Top quality.
ठीक आहे, धन्यवाद. काय बघायला माऊल्या? हा चोपडा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. ड्राय माल आहे. कलर चांगला आहे याला पण. किती गेला?
1451.
1451. कुठला कांदा? सोगरतचा कांदा आहे. 1451. बियाणं कोणतं काकी?
राहुरी विद्यापीठाचं बियाणं.
ओके, धन्यवाद.
971 रुपये गोल्टा. कुठला आता गोल्टा? तालुका? मोठ्या साईजमध्ये हा, 60-70 प्लस साईज आहे, मोठा साईज आहे, ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला? 1260 रुपये झाला, 1260 रुपीज. कुठला आहे कांदा? रेडगाव. 1100. कुठला आहे कांदा? दीक्षीचा आहे, 1100 रुपये. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. ओके, धन्यवाद. 1250, 1250 रुपये. कुठला आहे दादा कांदा? शिरसगावचा आहे. काय बघायला दादा? 1000. कुठला आहे कांदा? तळवडे, तालुका कळवणचा आहे. 1000 रुपये झाला, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये. कांदे साठवले की नाही दादा? साठवले. किती गेला? 1072 रुपये झाला, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये. कुठला आहे कांदा? अकराळ्याचा. ओके. 1200. कुठला आहे कांदा? पिंपळगावचाच आहे. 1200, 1200 रुपये झाला. मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे, क्वालिटी बघू शकता, ड्राय आहे पूर्णपणे कांदा. 1100 किती झाला? 1170 झाला. ठीक. किती गेला हो काका? 1326 रुपये. कुठला आहे कांदा? शिरसगावचा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? रेड फोर आहे. 1376, 1376 रुपीज, 1376 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा? तालुका? दिंडोरी. ओके. 1051 रुपये ॲव्हरेज आहे, मीडियम साईजमध्ये. ताजा आहे कांदा. कुठला कांदा आहे? रानमाळ्यात. 1151, 1151च ना? कुठला आहे कांदा? सुरगाणा. ती बियाणं कोणतं आहे? घरगुतीच बियाणे. कांदे साठवले की नाही? हेच साठवले? साठवलेच नाही. ओके, धन्यवाद. काय बघायला? 1305 रुपये. कुठला आहे कांदा? शिरसगाव, आपल्या इथलं. ठीक आहे, शिरसगावचा कांदा आहे, 1305 रुपये. 1351. ठीक. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? तसंच. पिकअप मधला कांदा आहे, उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला दादा आज?
काय 1075.
1075च. किती निळावणे आज सरासरी मार्केट?
आज 100.
100 ते 200. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
मालसनी.
मालसने. ओके, धन्यवाद. 800. हे 800 रुपये झाला, मीडियम साईजमध्ये क्वालिटा. कुठला आहे आता कांदा? कांदा कुठला आहे आपला? हा, 700 रुपये गेली गोल्टी आहे उन्हाळ्याची. कुठली दादा गोल्टी? शिंदबाहेर. गुलाबी कलरमध्ये कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये. काय बघायला दादा?
हा.
1081 रुपये. कुठला आहे कांदा? मालसाण्याचा आहे. 1081. काय आजची परिस्थिती काय चालू आहे मार्केट?
आज काय 1300 रुपये झाले बघ, आज काय गेले?
1081 रुपये. ठीक आहे, 100-150 डाऊन आहे भाऊ आज. का हो? काय भाव गेले? 1041 रुपये. 1041 रुपये गेला कांदा. ताजा कांदा आहे. गाव कोणता दादा? 1141 रुपये. 1141, 1141 रुपीज. गाव कोणतं माऊली? तळवाडे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? सिद्धांतचं आहे. ठीक. काय भाव गेले सांगा. 1052 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजमध्ये उन्हाळ्याचा आहे. कुठला आता कांदा? बाहेरच आहे. 800 रुपये गुलटी आहे. कुठली दादा गुलटी? वडळीची. याचं बियाणं कोणतं होतं? घरगुतीच. कांदा साठवला का?
800 रुपये.
800 रुपये गुलटी.
802 रुपये.
ठीक आहे. कुठली गुलटी? वडळीची. 1100 रुपये मीडियम साईजमध्ये. गाव कोणता दादा? आडगाव. 1125. थोडा मोठ्या साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 60 प्लस आहे. गाव कोणतं? शेलुपुरी. ठीक. 680 रुपये खादे. गाव कोणतं दादा? काय बघायला काका?
1299.
1200, 1299 म्हणजे 1300 झाला. 1300. सुपर क्वालिटीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे कांदा?
पोचला म्हणा.
बियाणं कोणतं आहे? नाही सांगता येणार. ठीक. 1300 रुपये. बियाणं कोणतं सांगतील याचं? नाही. 1061 रुपये, 1061 रुपीज. चोपडा माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? 1252 रुपये. चोपडा कांदा आहे गुलाबी कलर मध्ये. कुठला आहे कांदा? जाणोरे. धानोरे का जा पाटोदा निफाड.
उलटी गेली 800 रुपये.
गुलटी 800. गुलटीला थोडे बरे बाजार आहे आज.
हो, उलटीला बरी.
कुठले आपले? शिंदवडचं आहे. ठीक. कांदा संपला का विकला?
कांदा संपला.
1100 रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? वडाळी नजीक. ठीक. 1250 रुपये. ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? ब्राह्मणगाव. 1021 रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? गोरठणचा आहे. ठीक. काय परिस्थिती काका आजची मार्केट?
काय 1000 1100.
बस, त्याच्यावरती नाही. 1100, 1100 झाला का? ठीक आहे. 1100, 1100 रुपये. मोठ्या साईजमध्ये कांदा. कुठला आहे कांदा? 1212. कलर चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे. कुठला आहे कांदा? कारसोळचं. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं.
1052. कुठला आहे kanda? ठीक.
950.
950 रुपये. कुठली दादा गोल्टी?
लाडू.
तालुका? सटाणा. चांगली गेली गोल्टी आज. ओके.
1299.
1299, 1300 झाला जवळपास. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता kanda?
लाडू.
सटाणा.
सटाणा.
ठीक. बियाणं कोणतं याचं?
प्रशांत.
प्रशांत. दादा, हा 1200 रुपये मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे आता kanda?
चांदवड दरेगाव.
ठीक. 1160. कुठला आहे kanda? शिंदबायळ. 1036. कुठला आहे kanda? 1056. कुठला आहे kanda? सटाण्याचा kanda 1056 रुपये. दादा, बियाणं कोणतं आहे आपलं? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी kanda बाजारभाव चालू आहे. जवळपास 100 ते 150 रुपयांनी kanda बाजारभाव तुटलेले आहे परवाच्या तुलनेत. जो माल 13-14 जात होते सरासरी, ते आज 1000 ते 1100 रुपये सरासरी चालू आहे. तुमच्याकडे आजचा kanda बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. धन्यवाद.